नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Anishra vlog या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भांडूपमध्ये भरला आहे कोकणी महोत्सव. एकोणतीस ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर या दरम्यान हा उत्सव आहे. आम्ही गेलेलो शनिवारी, तर खूपच गर्दी होती. ही जी गर्दी दिसत आहे ना, ती रात्री अकरा वाजता होती. म्हणजे विचार करा, भांडूपवासियांचं किती प्रेम आहे कोकणी महोत्सववर. तसे भांडूपला कोकणचे माहेरघर हेच म्हटले जाते आणि ते खरेच आहे. तर गणपती बाप्पाचे घेतले दर्शन आणि लागलो कोकणी महोत्सवमध्ये फिरायला. बघा बघा, या कोकणातील फेमस डिश कोंबडी वडे, खेकडा थाळी, मटन थाळी, फिश थाळी सर्व काही मिळतं हा येथे. तसेच ट्रेंडिंगमध्ये असलेला फ्रूट रोलर, पोटॅटो ट्विस्टर, वजरी भाकरी, बरेच काही आयटम येथे मिळतात. त्यासोबतच डबल बारीचा मस्त असा प्रोग्राम चालू होता. चायनीज आयटममध्ये मुलांचे सर्वात favourite veg Manchurian, veg soup सर्व काही मिळते. तसेच येथे लहान मुलांसाठी किंवा मोठ्या मुलांसाठी बरेचसे गेम आहेत, ज्यामध्ये रिंग टाकणे, बॉल टाकणे, गनने फुगे फोडणे, बॉल मडक्यात टाकणे असे बरेच गेम आहेत. तेथून थोडं पुढे गेल्यावर मोठे खेळ बघायला मिळतात, जसे की आकाश पाळणा, लहान मुलांची ट्रेन, लहान मुलांसाठी बंपर किंवा कार, सर्वच गेम येथे बघायला मिळतात. तसेच येथे टर्फ देखील आहे क्रिकेट किंवा फुटबॉल खेळण्यासाठी आणि येथे जायंट बोट देखील आहे, लहान मुलांसाठी बोट आहे. हे सर्व बघत असता विचार केला आता गेम खेळायचा, तर हातात घेतला बॉल आणि लागलो ग्लास उडवायला. पहिल्या वेळेत दोन राहिले आणि दुसऱ्या वेळी राहिले फक्त एक. यार, श्री सुजय धुरत आणि सौ सुप्रिया सुजय धुरत या दरवर्षी भांडुपकरांसाठी हा महोत्सव भरवतात. मग आम्ही सुद्धा विचार केला ब्रेक डान्समध्ये बसायचा, तर बसलो ब्रेक डान्समध्ये आणि बापरे, किती गोल गोल फिरायला लागले हे. नंतर ओजसला आम्ही बसवले मिकी माऊस जम्पिंग बाउन्समध्ये. बघा तो किती मस्ती करत आहे, कसा खाली येतोय बघा. <laughs> मग आम्ही गेम खेळायला गेलो मडक्यात टाकायचा बॉल. आम्ही सगळे खेळलो पण कोणाचाच बॉल मडक्यात गेला नाही. नंतर खेळायला गेलो दुसरा गेम रिंग टाकणे, त्यातही कोणचेच लक नाही लागले. अँड फायनली आम्ही खेळायला गेलो लकी गेम, ज्यामध्ये बॉल टाकायचा असतो आणि त्यांनी मेन्शन केलेली टोटल झाली पाहिजे. तर आम्ही जिंकलो ही वॉटर बॉटल आणि ती दिली आम्ही ओजसला. डँटडँग, तो झाला खुश. मस्त अशी आहे सॅटर्डे नाईट आम्ही एन्जॉय केली मालवणी बाजारमध्ये. सध्या ट्रेंडिंग असलेले टी शर्टवर प्रिंट हे देखील या मालवणी बाजारात अवेलेबल आहेत. तुम्ही जे सांगाल ते येथे प्रिंट केले जाते. आहेत ना टी शर्ट एकदम भारी. तर असा होता आमचा सॅटर्डे. तुम्ही कधी जात आहात मालवणी बाजारमध्ये? नक्की जा.